घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र सुमित्रा आणि नानासाहेब देवाच्या दर्शनाला निघालेले असतात, तेव्हा घरातले त्यांना अडवतात, आत्ता नको सकाळी जा. तर मात्र ते सांगू लागतात की नवस केला आहे, आता जायलाच हवं, आम्ही उद्या दुपारपर्यंत येतो परत. तर तेव्हा मात्र इकडे पुन्हा सारंग अडवण्याचा प्रयत्न करतो, तर मात्र शर्वरी त्याला म्हणते जाऊ दे बाबा, ते काय कोणाचं ऐकणार नाही. तर त्यावर मात्र आता सुमित्रा म्हणते येते गाई, लवकर येतो परत. आणि इकडे मात्र जानकी तिच्याच काळजीमध्ये असते. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या मनाशी म्हणते यांना नाही मलाच देवी पावली आहे, आता ती फाईल लवकरात लवकर मिळायला हवी. दुसरीकडे मात्र जानकी विचार करते की आता ऋषिकेशला हे सगळं सांगायला हवं. त्यानंतर मात्र जानकी ऋषिकेशला सगळं सांगते की तिने नाना आणि हिम्मत काकांचं काय बोलणं ऐकलं आहे. ते ऐकल्यावर मात्र आता ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याला असं वाटतं की नाना एवढी मोठी गोष्ट लपून माझ्या आईला फसवत आहे, त्यामुळे ती फाईल त्यांना सापडलीच पाहिजे असं म्हणून ते रूममध्ये जातात आणि नाना आणि आईच्या रूममध्ये फाईल शोधू लागतात आणि शोधताना मात्र अखेर ती फाईल त्या दोघांच्या हाती लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.